घुमटीपर्यंत लागली लाईन आहे, बघू शकतो आमच्या घुमटीपर्यंत लागलेली लाईन आहे. आणि आता थोडंसं उजाडलं आणि हे ते ऑलमोस्ट माझ्या मते पुढे गेले असते, दुसऱ्या तिसऱ्या वळण पण क्रॉस केल्याने असतात. ओ खटाव का डॉक्टर?
Three cheers for Sindhu runners, hip hip.
नाही, दोन नंबर. हे तुम्ही पाच चार पाच कर दहामध्ये होतास की रे? खटावकर सगळ्यांका देतात मिसळ विसळ. नमस्कार मित्रांनो, सकाळचे सहा वाजले आहेत ऑलमोस्ट. बघू शकता तुम्ही, अजून सध्या उजाडलं नाही. डॉक्टरांची मेहनत होणार. सो डॉक्टर आपल्या ॲक्टिव्हिटीजसाठीच येतात इकडे, ऑल ओव्हर सिंधुदुर्गातले जेवढे आहेत तेवढे. सो आपण जाऊया आणि बघूया. मी तुमका ते दिसते का आधी बघते मी. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण तुमचं स्वतः स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो जाऊया आता आपण तिकडे, मॅरेथॉन चालू होता. सो चला तिकडे जाऊया परी हॉटेलच्या इकडे. सो चला, ते तुम्ही बघू शकता ते बघा, जसे जवळजवळ जातो तसे. सो चला जाऊया आपण तिकडे पुढे.
हे चला लाईन मध्ये राहा, तिकडे लाईन अप करा चला.
ते चहा नाश्त्याची वगैरे सोय केलेली आहे इकडे, बघू शकता दिनेश, दिनेशचे पप्पा ते चहा वगैरे गेले आणि बाकी सगळे ऑलमोस्ट निघाले या पॉईंटवरून. काळोख होतं खूप. सो तिकडून ते इत इकडे या साईडपर्यंत पूर्ण लाईन लागलेली आहे आणि इथून हे दाजीपूरपर्यंत जातात. यांचे दोन तीन स्पॉटच आणि ऑलमोस्ट लोक, खूप सारी लोकं निघाली पण इकडून. आणि ऑलमोस्ट हे सिंधुदुर्गातले जेवढी पब्लिक आहे ना तेवढी सगळी आहेत. सो वगैरे सगळे. हां, घुमटीपर्यंत लागलेली लाईन आहे, बघू शकतो आमच्या घुमटीपर्यंत लागलेली लाईन आहे. आणि आता थोडंसं उजाडलं आणि हे ते ऑलमोस्ट माझ्या मते पुढे गेले असते, दुसऱ्या तिसऱ्या वळण पण क्रॉस केल्याने असतात. बाकी सगळी जी मुलं होती ना ते आपल्या इथे फोटो वगैरे काढत होती, ती पण आता गेली. सो मस्तपैकी अशी सगळी लोकं जमलेली आहेत आणि ॲक्टिव्हिटी करतात. इथून धावत किंवा चालत तुम्ही जाऊ शकता कसं पण, आणि वरती दाजीपूरपर्यंत जातात. पाऊस थोडं येतात ते बघ. आणि बाकी सगळे थोडी थोडीशी लोकं राहिली आहेत ना इकडे, चहा पाणी वगैरे होते. आणि चहा पाणी नंतर झाल्यानंतर इकडून त्यांनी ती मीटिंग केली आणि मीटिंगमध्ये डायरेक्ट आता एकटे जातात. सगळेजण गेलेत पुढे आणि आपण पण जाऊचा. सो आपण दिनेशची वाट बघतो, दिनेश जसं येतो तसं आपण जाऊया. सो आता आपल्या परी हॉटेलमध्ये सगळं हे होतं, छान सोय होती यांची. सो सगळेजण इथे गाडी वगैरे लावले नाही आहेत आणि परत हईच येते आणि आहे ना परत जातात. सो चला जाऊया आता आपण तिकडे बघूया. आपण चला वरती, पाऊस होता बघा, छत्री उघडले मी. तो जाऊया वरती, बाकी सगळे पण गेले आहेत.
हम्म खटावकर डॉक्टर आमचे. ओ खटावकर डॉक्टर, सावकाश सावकाश.
लाख दीड लाख लोक.
लय लवकर याच्या हिशोबाने पोरा, लहान मुलं असल्यामुळे धावतात पण भारी. बाकीची थोडीशी पुढे गेली. ॲथलीटच वाटत ते डॉक्टर.
त्यांनी सहभाग घेतलेलो.
सहभाग घेतलेले काय? हां, पुढे आहेत ते तिथे पाठीमागे थांबले आपल्या त्या तिथे पाणी वगैरे पिऊन. आता पुढचं एक स्पॉट असतो पुढे पण स्पॉट आहे पुढे.
झाला आता सपला दाजीपुरात ना.
एकाच किलोमीटरला पुढे, एकाच किलोमीटरला.
सावकाश सावकाश जा जा. ॲक्च्युली तीन नंबर, बाकीचे दोन गेले पुढे आणि तीन नंबर आणि आमची खिंड. सो आपण आता ते उभे आहोत आणि आपल्यासोबत दिनेश आहेत, दिनेश टेरी परीचे मालक. सो बघा इकडे तर बाकीचे पण येतील हळूहळू, तुमका दाखवत आहे.
की तुम्ही गावात राहू शकत नाही म्हणून असं म्हणला.
सावकाश सावकाश सावकाश. ते काढताच तर काढा, जावा जावा काढा फोटो काढा. चांगले जाऊ दे त्याच्या हिशोबाने, चांगले जाऊ दे बारके. ते साव असे सावकाश रे एका साईडीक. तर त्यांचे फोटो व्हिडिओ काढूया. ते बारके पाटणा सगळ्यात शेवटी निघाले आणि पुढे गेले. एवढे धावलास रे खरंच धावलास? अरे आणतो वा मजाच.
जरा जरा चला, वर राहणार, पडू नका ना मागे. Three cheers for Sindhu runner. Hip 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 hip.
आपण आता एका खिंडीत ऑलमोस्ट बाकी सगळे चालले पुढे, आपण पण जाऊया पुढे स्पॉटला. मॅडम पण चालले. आपण पोहोचलो होता ऑलमोस्ट स्पॉटला नीलकमल हॉटेलच्या इथे. आणि इथे नाश्ता वगैरे असतो त्यांचा. गाडी गेली आपली कोल्हापूर मालवण म्हणजे मग ते आठची. बाकी सगळेजण बघा.
तो एंड काढूक ना लपडा झालं मारे.
एक नंबर कोण होतो? तू होतं वा. नाही दोन नंबर हे तुम्ही पाच चार पाच कर दहामध्ये होतास की रे?
होय होय सगळे
वा.
मी पहिला, हा दुसरा.
आठ पर्यंत सगळे.
त्यांनी बारा किलोमीटर गेले रनिंग का, जवळजवळ एक तासात रनिंग केलास ना? ठीक आहे.
एक्केचाळीस मिनिटं टायमिंग, एक्केचाळीस पॉईंट तीस, एक्केचाळीस पॉईंट तीस,
एक किती पॉ एक्केचाळीस मिनटं दिलास?
एक्केचाळीस मिनिटं झालं.
बापरे बाप, वा मस्तच.
आज त्रेचाळीस मिनिटं झालं.
अभिनंदन अभिनंदन. हे पहिले वीसमध्ये होता. आपल्यासोबत हे पण आहेत, पोलीस पण होते. आणि नीलकमल हॉटेल नीलकमल. इकडे जरा नाश्ता विष्टा करतो सगळेजण.
सगळेजण सर्व वगैरे करतात इकडे, डॉक्टर वगैरे लोक ते. आता सगळ्यांका देतात मिसळ विसळ असं. ह्या इम्पॉर्टंट आहे ते सर्व व्यवहार कॅशमध्ये, कारण की हय नेटवर्क नाही आहे, जी पे यू पे काय चालला नाही.
दादा एक लिंबू देता का?
तर आपल्या एक दिनेशने घेऊन येलो, बघू शकतास. हां हेच बसूया. तर आपण नाश्ता करूया. सो नाश्ता करू चालू करूया. चला नाश्ता करूया पटापट. आपण निघालो आणि मालकी मालकी सगळेजण येतात पण आता अजून सगळेजण काही इले नाहीत, सगळेजण हळूहळू सगळेजण येतात, बघू शकता तुम्ही. आणि ऑलरेडी तिकडे जे पोचले तर ते नाश्ता वगैरे केला आणि मिसळ आणि कांदे पोहे होते. सो आपण चालला होता घरात. बाकी तिकडे मेडल वगैरे देतील माझ्या मते. आपल्या एक नंबर कोणतं माहिती आहे, दोन नंबर कोणतं पण माहिती आहे, त्यामुळे आपल्या गाडीच माहिती आहे कोण नंबर ते. आपण आपण लगेच थोडीशी काय काय नाही. बाकी खूप ॲक्च्युली बारा किलोमीटर रनिंग आहे या, हो केला तर एक बारा किलोमीटर अंदाजे रनिंग होता. कसं टर्न मारतो तो बघा. आणि थोडीसे ना दोन तीन ठिकाणी ना रोड बरोबर नाही फोंड्याचो, त्याच्यामुळे जरा सावकाश यावा. आणि असे मोठे मोठ्या गाडी येतात, कारण की त्याच्यामुळे अजून जागा भेटत नाही. आणि थोडंसं तरी पण त्यांनी थोडंसं आता वाढवलं नाही लास्ट टाईमला, म्हणून बरा. पण आता जरा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे इकडे काय ना कसं या आणि हळू यावा, तुम्हाला किती घेत असाल काय येत असाल तर अजून एक फसतो रोड असतो, सावकाश यावा. नंतर चालू आहे काम चालू आहे थोडा थोडा.
ते अजून गाडी व्हायचं सांगता दिनेश की दहा वाजता जातात. सो परत खाली येत तरी ते चहा वगैरे येतात घेतील काही लोकांनी मग जातले. सो आता आता आपण येणार जाऊया घरात. ब्लॅक सोडल्यान त्याच्यासाठी धन्यवाद त्यांचे. आपल्या इला परी हॉटेलमध्ये नाश्ता करतात.
धन्यवाद.
उसळ पाव आम्ही पण केला दोघांनी, उसळ पाव आणि मस्त होतं. आणि कांदे पोहे ना. आमचेच मित्र दिनेश चेरी यांचं हे परी हॉटेल आहे. तुम्ही कधी फोंडाघाट मार्गे कोल्हापूरला जात असाल तर नक्की अवश्य भेट द्या.
नीलकमल इकडे.
आपल्या जेवणाची किंवा नाश्त्याची बुकिंग करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद. आणि बघू शकतास तुम्ही मग जेवढे गाडी व्हिडिओ होत ना ते सगळेजण गेले डॉक्टरात वरती आणि आपण जाऊन येला. खाली येईपर्यंत दहा वाजतील. काही जण चलत येतील किंवा काही जण गाडी घेऊन जाते गाडी घेऊन जातील. तर बघू शकता सगळे आमच्या घुमटीपर्यंत लाईन लागलेली असा गाडींची. सगळे जेवढे सिंधुदुर्गातले आहेत ना तेवढे सगळे ऑलमोस्ट जेवढे भाग घेतात ते सगळेजण इकडे येतात. सो त्यांची ॲक्टिव्हिटी असतात, ते धावतात वगैरे. त्याच्यासोबतच अजून जेवढे जे लोकं असतात काही काही अकॅडमीचे लोकं असतात ती मॅरेथॉन वगैरे धावतात ना ते पण पोरगे येतात सगळे आणि ते पण असतात त्याच्यात. आणि आता ते आपल्या ते दोन तीन नंबर येतात ना ते सगळे ते तिकडचेच आहेत. सो बघा इथपर्यंत गाडी होत आणि ऑलरेडी तिकडून स्टार्ट होतात परीपासून. आणि आता इकडे लास्ट झाली गाडी म्हणजे आपल्या त्या घुमटीच्या इकडे. आपण यांना जाऊया. चले तरी आमची घुमटी, आमची घुमटी बघू शकतास. ही आमची घुमटी आणि इथपर्यंत सगळी गाडी लागलेली आहेत. आणि आपण आता जात आहोत खाली. तर नमस्कार मित्रांनो, आपण आहे ना स्टार्ट केलेला आपली ही जागा. तर इथून आपण मगाशी सकाळी स्टार्ट केलेला आपल्या व्हिडिओ आणि आपण आता गेलो खाली नऊ वाजले आहेत आणि मस्तपैकी असं व्हिडिओ झाला, मस्तपैकी असा माहोल होतो आणि मस्तपैकी असं त्यांची एनर्जी होती. लहान वगैरे सगळे पोरं सगळी मस्तपैकी अशी धावली वगैरे. आणि डॉक्टर पण खूप काही जण होते ना, खूप धावले. आमचे खटाव डॉक्टर तर बापरे बाप इथून कंटिन्यू धा धावत गेले तिकडे. आणि पहिले वीसमध्ये होते ते. आणि मस्तपैकी असं माहोल हा, मस्तपैकी असं हे आणि तिकडे अकॅडमीचे होते तुमका सांगतोय सावंतवाडी वगैरे म्हणजे ओव्हरऑल सिंधुदुर्गात जेवढे लोक आहेत ना, सिंधुदुर्ग डॉक्टर्स आहेत तेवढे सगळेजण एकत्र येते आणि ते मस्तपैकी अशी ॲक्टिव्हिटी होती. सो मस्तपैकी असा माहोल होतो. आणि ते एक एक नंबर महिंद्रा अकॅडमीचे आहेत लोक, तर महिंद्रा अकॅडमीचे आहेत ना त्याच्यातलं एक नंबर आणि दोन नंबर त्यांचंच दिलो महिंद्रा अकॅडमीवाल्यांचो. असा आपणच मग पुढे गेलेला पुढच्या स्पॉटला, म्हणजेच आपण गेलेला खिंडीत आणि खिंडीत एक नंबर तेच इलेलो. सो एक नंबर दोन नंबर त्यांच्या इलेले अकॅडमीवाले, त्यांच्याशी आपण भेटला, मस्तपैकी अशी गप्पा बिप्पा मारला, मस्त वाटला. नाश्ता वगैरे केला, तुम्ही बघितला असं तशा दोन प्रकारचा नाश्ता होता. तर नाश्ता सो एक पहिला होता मिसळपाव वगैरे आणि नंतर मग होता कांदेपोहे वगैरे. मस्तपैकी असं आपण खाला नीलकमलला, मस्त असं वाटला, मस्त माहोल होता, मस्त मजा येलेली. आणि आपण आता गेलो घरात, वाजले साडेनऊ, नऊ सव्वा नऊ झालेत, तर वाजले सव्वा नऊ. मस्तपैकी असं माहोल हा, मस्त वाटला, भारी वाटला. आणि सकाळ मस्त झाली. सकाळी ते साडेचार पाच वाजता गेले. सो तो एक आपला जो व्हिडिओ भेटला त्यांचा एंड पहिले स्टार्टचं पॉईंटचं तुमका नक्की सांगेन. मी मला थोडंसं लेट झालं ना ते ते पटकन तिथून सुटले. सो पण ते आपण तरी त्यातल्या त्यात कवर केलं इकडून ते जाईपर्यंत. आणि मस्तपैकी असं त्यांचा कार्यक्रम पार पडलेला. संडेकच करतात, ओला सुंदर लोकं असतात. आणि हे आपल्या वाळ म्हणजे आपले ओढो, तो बघू शकता. मस्त सकाळचं वातावरण भारी वाटतं. तर तुम्ही मला सबस्क्राईब केलं ना मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा माझ्या नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, पुण्यात आपली काळजी घ्या. धन्यवाद.